जळगावातील एमआयडीसी परिसरातील श्री प्रभू डिस्ट्रीब्युटर्स गोडाऊन फोडून 8.5 लाखांचा मसाला माल चोरी करणाऱ्या टोळीला पोलिसांनी अवघ्या 48 तासात अटक केली. चोरी परत वापरलेली इको कार व संपूर्ण मुद्देमाल त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आला. मुख्य आरोपी अनिल पाटील हा फिर्यादीच्या कंपनीत चालक होता. सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक तपासाद्वारे पोलिसांनी तपासाची दिशा ठरवली. पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाने कारवाई केली.
काय सांगणार, पापड मसाला सर्वांना या ठिकाणी अटक करण्यात आलेली आहे एमआयडीसी पोलिसांच्या
व्यापारी व औद्योगिक वर्तुळात पोलिसांच्या जलद कारवाईचे कौतुक करण्यात आले.
MIDC police हद्दीमध्ये एक फिर्यादी आहे, ज्याचं नाव आहे अतुल मुले.
पहा याबाबतचे Video कव्हरेज.
यांचा श्रीप्रभू डिस्ट्रीब्युशन म्हणून कंपनी आहे. ती श्रीप्रभू डिस्ट्रीब्युशनमध्ये पापड, रामबंधू आणि अशी इतर गोष्टी त्यांना 3-4 जिल्ह्याचे डीलर आहे आणि त्यांच्याकडे एक मोठा स्टोरेज एरिया आहे. ते स्टोरेज एरिया MIDC police हद्दीमध्ये आहेत आणि ह्यांचं 25 तारीख रात्री त्यांच्याकडं सर्व मिळून जवळपास 8.5 लाख रुपये किमतीचा सर्व वस्तू चोरी करून घेऊन गेले होत्या. आणि त्याच्यानंतर आम्ही तपास सुरू केलेला आहे. FIR दाखल करून तपासामध्ये आम्ही CCTV आणि इतर तांत्रिक गोष्टीवर तपास करून त्यांच्याकडेच काम करणारे एक अनिल पाटील म्हणून माणसं आहेत. त्यांच्याकडं जे ओनर आहेत, फिर्यादी आहे, फिर्यादीकडं मागील 15 वर्षापासून काम करत होते. त्यांनीच ही चोरी केलेली आहे आणि त्यांनी चोरी करत असताना आणखीन 3 साथीदार त्यांचे मित्र आहेत, त्यांचं मदतीने ही चोरी केलेली आहे आणि पूर्ण जे काही मुद्देमाल त्यांनी चोरी केला होता सर्व मुद्देमाल आम्ही जप्त करण्यात आलेला आहे.
अंदाजे किती रुपयाचा हा मुद्देमाल आहे?
8.5 लाख रुपयाचं.
सर, हे जे आरोपी आहेत त्यांच्यावर आधी काही गुन्हे वगैरे दाखल?
नाही, जुने काही गुन्हा निष्पन्न नाही झालेला आहे. ही ऑलरेडी तिथलं टॅक्सी वगैरे काम करायचं किंवा ही जे फिर्यादी आहे, फिर्यादीकडेच 15 वर्षापासून काम करत होतं. त्यांनी म्हणूनच चोरी करताना किमतीच्या वस्तू कुठं आहे आणि एक्झॅक्टली कोणता किमती वस्तू आहे म्हणूनच त्या हिशोबानं त्यांनी घेऊन गेले होते. आणि नंतर एकदा चोरी झाल्यानंतर ते सर्व त्यांना विकणं शक्य नाही झालेलं नाही आहे, म्हणून एका ठिकाणी त्यांनी लपून ठेवले होते आणि एक एक करून ते विकण्याची त्यांचा उद्देश होते. तरी म्हणजे त्याच्या आधीच आमच्या पोलिसांच्या हातात पकडण्यात आलेलं आहे.